हॅलो गाईज, सरिता खैरनार किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज बनवणार आहे मी मुळ्याची भाजी. चला तर कशी बनवायची पाहूया. सर्वात आधी मी लसूण, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्यासोबत मी 2 चमचे बेसन घेतलेलं आहे आणि बारीक चिरून घेतलेली मुळ्याची भाजी घेतलेली आहे. आता मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झाल्यावर लसूण आणि मिरच्या टाकून घ्यायच्या आहेत. मिरच्या छान परतून झाल्यावर लगेचच भाजी त्यामध्ये टाकायची आहे. भाजी मस्त छान मिक्स करून घ्यायची आहे. त्यासोबतच लगेचच मीठ टाकणार आहे. मीठ टाकून एक वाफ काढून घ्यायची आहे. हे बघा, एक वाफ काढून झालेली आहे. आता परत एकदा मिक्स करून घ्यायची आहे. अशी झाल्यावरच लगेच आपण त्यामध्ये बेसन टाकणार आहे. बेसन टाकल्यामुळे मुळ्याच्या भाजीला खूपच छान टेस्ट येते. या पद्धतीने एकदा तुम्ही ट्राय करा, खूपच छान लागते मुळ्याची भाजी. हे बघा, परत एक वाफ काढून घ्यायची आहे. हे बघा, अशी झालेली आहे भाजी. त्यामध्ये हिरव्या भाजीमध्ये लाल मिरच्या तर खूपच छान लागतात. सुक्या लाल मिरच्या टाकलेल्या आहेत मी. आता गॅस बंद करायचा आहे आणि मी सर्व करून दाखवते. हे बघा, ती छान मस्त झालेली आहे भाजी. आजची रेसिपी कशी वाटली तुम्हाला? माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.